जे कसोटी क्रिकेटमध्ये कोणीही करू शकले नाही ते शुभमन गिलने करून दाखवले. रोहित शर्मा, विराट कोहली या सर्वांना शुभमन गिलने मागे टाकलेलं आहे. तर मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध वेस्ट इंडिज यांच्यामध्ये दुसरा कसोटी सामना सुरू आहे. यामध्ये भारताने प्रथम फलंदाजी करताना 518 धावावरती आपला पहिला डाव घोषित केला. यामध्ये यशस्वी जयस्वाल 175, KL Rahul 38, Sai Sudarshan 87, Shubman Gill 129 धावावरती नाबाद होता. तेव्हा भारताने पहिला डाव 518 धावावरती घोषित केला. दुसऱ्या दिवस अखेर वेस्ट इंडिजच्याही 4 विकेट्स पडलेल्या आहेत. तर शुभमन गिलने विराट कोहली, रोहित शर्मा या सर्वांना मागे टाकलेलं आहे. WTCमध्ये भारताकडून सर्वात जास्त रन्स या शुभमन गिलच्या नावावरतीच झालेले आहेत. शुभमन गिलने 39 सामन्यामध्ये 2826 धावा बनवलेल्या आहेत. यामध्ये 10 शतकांचा समावेश आहे आणि 9 अर्धशतकांचा समावेश आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरती रिषभ पंत 2731 धावा, तिसऱ्या क्रमांकावरती रोहित शर्मा 2716 धावा, चौथ्या क्रमांकावरती विराट कोहली 2717 धावा. मध्ये भारताकडून सर्वात जास्त शतक हे शुभमन गिलच्या नावावरती झालेलं आहे. शुभमन गिलने WTCमध्ये 10 शतक झळकवले आहेत. रोहित शर्माने 9, यशस्वी जयस्वालने 7 आणि लोकेश राहुलने 7. तर हेही कीर्तिमान शुभमन गिलच्या नावावरती झालेलं आहे. मित्रांनो, शुभमन गिलला कर्णधार केल्यापासून शुभमन गिल वेगळ्याच फॉर्ममध्ये खेळत आहे. त्याने रोहित शर्मा, विराट कोहली या सर्वांना आता पिछाडीवर सोडून WTCमध्ये सर्वात जास्त रन करण्याचा विक्रम केलेला आहे.